वाढोणा नगरीचे आराध्य दैवत परमहंस श्री रामनाथ स्वामी संस्थानला तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा प्राप्त झाला. 5 कोटी रुपयाच्या विकास कामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष आमदार, विकासाचे महामेरू माननीय आमदार प्रतापदादा अडसड व वाढोणा रामनाथ जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र मुंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. परमहंस रामनाथ स्वामी संस्थानच्या विकास कामासाठी माननीय रवींद्र मुंदे यांच्या पुढाकाराने रामनाथ स्वामी संस्थानला ब वर्ग दर्जा प्राप्त झाला. संस्थानचे विश्वस्त रामकृष्ण गायधनी, बाबारावजी माटोडे, चंपतरावजी बनारसे, अरुण मुडेसह सुरेश गायधनी, अमोल गुल्हाने, नितीन गायधनी, ऋषभ कस्तुरे यांनी अथक परिश्रम घेतले. आमदार प्रतापदादा अडसड व रवींद्र मुंदे यांचे रामनाथ स्वामी संस्थानच्या वतीने विश्वस्तांनी शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
भक्तमंडळी व गाववासियांनी तोंड भरून दादांचे कौतुक केले. ब वर्ग दर्जामधून प्राप्त झालेल्या कामांचे स्वरूप: भक्त निवास बांधकाम 1 कोटी, सभागृह बांधकाम 75 लक्ष, शौचालय बांधकाम 25 लक्ष, परिसरातील बांधकाम 35 लक्ष, आवारभिंत बांधकाम 15 लक्ष, महानतळ बांधकाम 15 लक्ष, सभागृह बांधकाम 35 लक्ष, स्वयंपाकगृह बांधकाम 25 लक्ष, पोचरस्ता बांधकाम करणे 1 कोटी, पालखी मार्ग बांधकाम 37.50 लक्ष, विद्युतीकरण करणे 7.50 लक्ष, एकूण 5 कोटी रुपयांच्या कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. वाढोणा रामनाथ गावांचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रतापदादा अडसड व वाढोणा जिल्हा परिषद सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्रभाऊ मुंदे यांनी स्वामींच्या समाधी स्थळांच्या विकास कामांचे पाऊल उचलले. त्यामुळे वाढोणावासियांमध्ये आनंदाचा वर्षाव झाला. या भूमिपूजन सोहळ्याला भाजपचे तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, सरपंच सौ सविताताई तिरमारे, उपसरपंच स्वप्नील कडू, माजी सरपंच सौ मनीषा कस्तुरे, माजी पंचायत समिती सभापती गजानन डोंगरे, प्राध्यापक उद्धव पारवे, पुंडलिक कुकडे, रामहरी बोरकर, पुंडलिक डफडे, अफसर खान पठाण, गौतम कुलकर्णी, पंकज आगरकर, प्रवीण जिरापुरे, अमोल इंगोले, आशिष चिमनकर, दीपक गोखले, गणेश माटोडे सह भक्त मंडळी, गावकरी व परिसरातील राजकीय पुढारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे सगळं झालं पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा होती आणि प्रामाणिक इच्छा असली की परमेश्वर आपली काय म्हणजे महाराष्ट्रात संपूर्ण जे तीर्थक्षेत्र मान्य झाले या माझ्या 2.5 वर्षाच्या काळात, त्यामध्ये ही जी शेवटची ऑर्डर निघाली त्या संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे 288 लोक विधानसभा मतदारसंघात 33 फक्त ब दर्जाचे हे एकट्या आपल्या मतदारसंघातले होते. म्हणजे 288 पैकी एका मतदारसंघात 11 आणि उरलेल्या 87 मध्ये त्याच्यातले उरलेले 22. तर हे सर्व झालं पाहिजे ही त्याचीच इच्छा होती. आमच्या हातून ते काम करून घेतलं. मी नेहमीच म्हणतो की आम्ही निमित्त मात्र आहे, करणारा परमेश्वर आहे आणि तो नेहमी या सगळ्या चांगल्या गोष्टी करून घेत असतो.
त्यामुळं रामनाथ स्वामींच्या मनात माझ्या हातून ते झालं पाहिजे अशी इच्छा असेल, त्यांची इच्छा असेल म्हणण्यापेक्षा त्यासाठी पात्र व्यक्ती निवडताना मी पात्र असं त्यांना वाटलं असेल, कारण
देव सुद्धा पावतो. आणि म्हणून मधल्या पिरियडमध्ये जे तुम्हाला सांगतो की 10-15, मला असं वाटतंय की 2000 पासून तर 2024 शाली वाढवण्याचं वैभव हे 100% हरपलेलं होतं. याची जाणीव सुद्धा तुम्हाला आहे, याची जाणीव आम्हाला पण आहे. एका काळचं वाढवणं हे तुम्ही पाहता आणि याला कारणीभूत आहे ते जागृत देवस्थान रामनाथ स्वामींची कृपा. या कृपेला आपण कधीच मानलेलं नाही की जे छोट्या छोट्या गोष्टीसाठी गावातल्या अंतर्गत आपण देवाच्या ठिकाणी जर त्या कुटुंबाचं कोणाचं भलं होणार नाही, कारण आपण देवाला मानणार आहोत, विचाराला मानणार आहोत, आपण हिंदू संस्कृतीला मानणारे लोक आहोत आणि त्या विचारावर आपण चालणारे लोक आहोत. 2007ला जिल्हा परिषद सदस्य ज्यावेळेस मी निवडून आलो, मी कधी विचार नाही केला. तुमच्या गावात सातच मतं होते, फक्त 7 मतं, माझ्या या साळव कंपनीचे काही तेवढे मतं, पण कधी विचार नाही केला की वाढण्याचे 7 मतं भेटले मग वाढण्यात जाव कसं. काम निवडून आल्यानंतर ध्येय आपण ठेवलो की मतदारसंघाचा विकास. त्यावेळेस दादा नव्हते, आमदार नव्हते, कोणी नव्हतो, आपल्यापाशी एकमेव होतो आणि बहुजन समाज पार्टीवर आलो होतो. जिल्हा परिषदेची सत्ता पण नव्हती, पण सत्तेत सामील झालो होतो. या माध्यमातून आपण त्यावेळेस इतवारगिरी महाराजाला क वर्ग दर्जा आपला पहिला आपण त्यावेळेस आमदार गायधनी आणि स्वर्गवासी आधी त्याचं नाव पद्माकर पाटील ठाकरे ह्या लोकांनी मला एवढी विनंती केली की याला जसं इतवारगिरी महाराजला क वर्ग आणलेला, याला क वर्ग तुम्ही आणा. त्यांनी माझ्याकडे खूप पाठपुरावा केला. म्हणून त्यावेळेस एका दुसऱ्या जिल्हा नियोजन दुसऱ्या वर्षाच्या जिल्हा नियोजन समितीमधून याला सुद्धा तीर्थक्षेत्राचा क वर्ग दर्जा आपण त्यावेळेस प्राप्त करून घेतला आणि क वर्ग दर्जा प्राप्त झाला. रामकृष्ण काका बोलले सत्य आहे. मी जरी या मतदारसंघातला जिल्हा परिषद सदस्य, मंदिर तुमच्या गावचा आहे, देव आपल्या सर्वांच्या मनातला हृदयातला देव आपल्या इथं आहे, पण त्यातला आपण डेव्हलपमेंट केलं पाहिजे. ते कोणाच्या हातून होते काय, काय होते याचा विचार कधी करायचा नसते. जसं मी कवडा जटेश्वर त्यावेळेस डेव्हलप केलं, आपल्या सिद्धेश्वर महाराजांवर मी तिथं काम केलं. माझ्या गावातला वर्ग होता काजना महाराज, म्हणजे तिथं पण काम केलं. जटेश्वर महाराजाची सुरुवात 2007 पासून इथून झाली ते नाही, हे पण तेवढं सत्य आहे. आज आपल्या या स्थानावर हे सत्य आहे. मग त्यानंतर मी तिकडे जिल्हा वाढवण्यात जिल्हा परिषद सदस्य झालो. सरकार आपलं होतं. सरकार आपलं असताना अरुण भाऊ विधान परिषदेचे आमदार झाले आणि भाऊ प्रताप दादा नगराध्यक्ष होते. मग त्या माध्यमातून क वर्ग पहिले मी घेऊन घेतले नाही. तुम्ही विचार करा, दादा विचार करत असत, दादाला विचार करण्यासारखी म्हणजे गोष्ट आहे. म्हणजे धामणगाव, जादूगर, नांदगाव आणि नांदगाव चार सर्कल, चार सर्कल आहे. आता चारही सर्कलमध्ये प्रत्येकात देवस्थान आहे. कोण्या ठिकाणी मोठं आहे, कोण्या ठिकाणी लहान आहे. जर तुम्ही फुलामल्यापासून जर विचार केला, फुलामला, दहीगाव, लोणी, सेलूगुण, हिंगलासपूर, तिकडं सारसी, कवडा जटेश्वर, काजना आणि वाढोणा. म्हणजे दादा जर तुम्ही विचार केला तर 20 ब वर्ग तीर्थक्षेत्रापैकी 10 तीर्थक्षेत्र आपल्या दोन सर्कलमध्ये आहे. म्हणजे ही आपण ही जाणून ठेवली की नाही, आपण मानणारे हिंदू संस्कृतीचे लोक, आपण देवाला मानणाऱ्या त्या मंदिराचा, त्या परिसराचा विकास होऊन गोरगरीब लोकांचे लग्न कार्य त्या ठिकाणी झाले पाहिजे, हा मूळ उद्देश घेऊन आपण त्या पद्धतीचे काम केलं. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, हा दादा, या दादानी एवढं पाठबळ दिलं, एवढं की खूप काही, की या मतदारसंघातला विकास झाला पाहिजे हे खूणगाठ मनाशी बांधून पूर्ण मतदारसंघाचा विकास सुरू झाला. पण त्यानंतर जवळपास इथला मंदिराचा विकास करायचा होता तर रामकृष्ण काका, सुरेश, नितीन याला ब वर्ग आणा, ब वर्ग आणा यासाठी त्यांना मी तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या गावात तुफान आहे, तुफान, दोन तुफान असे आहे, ते विकासाचा झंझावता तुफान आहे. तो म्हणजे नितीन गायधनी आणि अमोल गुलाल. हे विकासाचा धंदा होता. काही तुम्हाला सांगतो, जो कामासाठी, गावच्या विकासासाठी जो माणूस अहोरात्रपणे झटते, त्याचा पाठपुरावा करते, असे लोकच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. अशाच लोकांच्या माध्यमातून आज आपल्या गावचा विकास 100% होऊ शकतो. पाहिजे, त्यानं पुढाऱ्यापासून करून घेतलं पाहिजे. ते मला सांगतात, मी दादाकडून करून घेतो. दादाला मी सांगतो, म्हणजे ज्यावेळेस ब वर्गाचा प्रस्ताव मी मुंबईला ज्यावेळेस घेऊन गेलो, दादाला सांगितलं, दादा मी गाडीने मुंबईला येत आहे. दादाने सांगितलं की तुम्ही गिरीश महाजन साहेबांच्याकडे जा, तिकडे द्या, अहो जाऊ नंबर घ्या. तिथून आलो. हा प्रस्ताव जून 2000, आता जानेवारी 2023लाच मंजूर व्हायला पाहिजे होता. कधी आपला त्यावेळेस प्रस्ताव गेले होते आणि 12-13 प्रस्ताव गेले. दादानी एवढा पाठपुरावा त्याच्यासाठी केला तर गिरीश महाजन साहेबांनी एकच सांगितलं की सुरेश भाऊ बोलले ते सत्य आहे, हे काही चुकीचं नाही किंवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.